ठाण्यात परप्रांतीय रिक्षाचालकाची मुजोरी पाहायला मिळाली. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंबाबत या रिक्षाचालकानं अपशब्द वापरले. raj thackeray, अविनाश जाधव यांचं नाव घेत हा रिक्षाचालक शिवीगाळ करत होता. ये Thane का गांधीनगर है, यहाँ भैया का राज चलता है, अशा प्रकारे रिक्षाचालकाची ही मुजोरी पाहायला मिळत होती. गाडी लावण्याचा किरकोळ वादातून ही सगळी शिवीगाळ करण्यात आली. शिवीगाळ करतानाचा रिक्षाचालकाचा हा व्हिडिओ आता व्हायरल झालाय आणि या घटनेनंतर मनसैनिकांमध्ये तीव्र संताप आलेला पाहायला मिळतो आहे. परप्रांतीय रिक्षाचालकाची ही मुजोरी त्याच्या संवादामधून पुढे येते. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. शुभम, रिक्षाचालकाची मुजोरी पाहायला मिळते, परप्रांतीय हा रिक्षाचालक आहे आणि Thane का गांधीनगर हे असं तो म्हणतो आहे, यहाँ भैया का राज चलता है असं म्हणतोय, काय नेमकं झालंय?
निश्चित पाहिलं तर ठाण्यातील गांधीनगर या परिसरामध्ये जेव्हा तो रिक्षा चालक त्याची रिक्षा घेऊन जो आहे तो गेला होता, त्यावेळेस जे आहे त्याला समोरच्या रिक्षावर एका मनसेचा लोगो जो आहे तो त्याने पाहिला आणि त्यानंतर जे आहे ते या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झालेली आहे. समोरच्या रिक्षावर असणाऱ्या मनसेचा लोगो पाहिल्यानंतर जो आहे तो रिक्षा चालक त्याला प्रचंड त्याचा राग जो आहे तो अनावर झाला आणि जो राग होता तो त्याने त्याच्या रूपात शिवीगाळ रूपात जो आहे तो त्यांनी बाहेर व्यक्त जो आहे तो केलेला आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray असतील, त्याचबरोबर मनसे नेते अविनाश जाधव असतील, ह्या दोघांना जे आहे ते त्यांनी शिवीगाळ केलेला आहे आणि त्यानंतर धारदार शस्त्राने त्यांच्यावरती हल्ला करण्याचं देखील त्यांनी जे आहे ते सांगितलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अभद्र भाषेचा वापर करत जे आहे त्यांनी अनेक शिवीगाळ देखील त्या ठिकाणी भर रस्त्यामध्ये जे आहे ते त्यांनी केलेलं आहे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात मनसैनिकांमध्ये जे आहे ते संतापाची लाट झाली, लाट जी आहे ती पसरल्याचं पाहायला मिळते. ह्या संपूर्ण घटनेचा जो व्हिडिओ जो आहे तो सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे आणि त्यानंतर मनसैनिकांकडे हा व्हिडिओ ज्यावेळेस पोहोचला त्यावेळेस त्यांनी तात्काळ जे आहे ते पोलिसांना याची माहिती दिली, परंतु गेल्या संपूर्ण रात्र उलटल्यानंतरही त्या व्यक्तीस जे आहे ते अटक केली नाही. सकाळच्या सुमारास त्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात जे आहे ते सध्या आता चितळसर मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण पाहिलं तर मनसे चे जे नेते आहेत अविनाश जाधव ते देखील अनेक कार्यकर्त्यांसोबत जे आहेत त्याला चितळसर मानपाडा पोलीस स्थानकामध्ये जे आहेत दाखल झालेले आहेत. एकंदरीत रात्रभर त्या व्यक्तीला ताब्यात का नाही घेतलं असा देखील संतप्त सवाल त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये जे आहेत त्या शिवीगाळ करणाऱ्या परप्रांतीयासोबत त्याचा भाऊ देखील त्या ठिकाणी दिसून येत आहेत, त्यांना देखील ताब्यात घेण्यात यावं. त्याचबरोबर जे संबंधित या
हम्म
मनसैनिकांकडून या ठिकाणी आहे. त्यानंतर आता नेमकी आता पुढचे मनसेची भूमिका काय असणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं.
ठीक ठीक शुभम, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. शुभम कोळी आमचे ठाण्यातले प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर रिक्षा चालकाची ही शिवीगाळ आपण ऐकत होतो आणि एकंदरीतच ठाण्यामध्ये परप्रांतीय रिक्षाचालकाची मुजोरी पाहिल्यानंतर मनसैनिक चांगलेच आक्रमक झालेत आणि पोलिसांकडे या संदर्भातली तक्रार केली. मात्र रिक्षाचालकावर कारवाई काल रात्री न करता आज रिक्षाचालकाला ताब्यात घेतलंय.
Zee चोवीस तास.